नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्यातील पाचव्या टप्प्यासाठी सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. दरम्यान आज संध्याकाळी पाच वाजता प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. त्यामुळे प्रत्येक पक्षाने कंबर कसली आहे. दरम्यान मुंबईतील दादर येथील शिवाजी पार्क येथे नरेंद्र मोदी यांची सभा पार पडली, तर बांद्रा येथील बीकेसी मैदानावर इंडिया आघाडीची सभा पार पडत आहे. या सभेतून उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी महायुतीवर सडकून टीका केली आहे. त्याचबरोबर ते पुढे म्हणाले की ही निवडणुकीची सांगता आणि विजयाची नांदी ठरणारी सभा आहे. आज मुंबईत दोन सभा होत आहेत. गद्दार आणि नकली उपस्थित असलेली भाडोत्री असलेली माणसे आहेत. वक्ते उमेदवार माणसे सुद्धा भाड्याने आणले आहेत. सगळे भाडखाऊ तिकडे आहेत. चार जूनपर्यंतचे पंतप्रधान बोलायला उभे राहिले आहेत. मी जरा अंदाज घेतला. आठ नोव्हेंबरला एका रात्रीत तुम्ही नोटाबंदी केली. आज मुंबईत आलाय, बोलून घ्या. चार जून चार जून नंतर नोटाबंदीप्रमाणे तुम्ही फक्त नरेंद्र मोदी राहाल. चीन तिकडे आहे, त्यांच्यावर काही बोलत नाहीत. भाडोत्री घेऊन उद्धव ठाकरे संपवायला आले आहेत. मोदी तुम्ही संपवून बघा, महाराष्ट्र तुम्हाला सोडणार नाही, असा इशारा देखील ठाकरेंनी यावेळी केला आहे. असा इशारा देखील ठाकरेंनी यावेळी दिला आहे. एवढंच नाही तर मोदी शहांचा हा महाराष्ट्र होऊ देणार नाही. हा शाहू फुले आंबेडकर यांचा महाराष्ट्र आहे. सडलेली पाने आम्ही टाकून दिली, ती कचरा गोळा करणाऱ्यांनी तुमच्या गळ्यात टाकली आहे. कचरा गोळा करणारा पक्ष भाजप झाला आहे. मोदींना उन्माद चढला होता, चारशे पारचा नारा दिला होता, आता सूर सापडत नाही. आम्ही अबकी बार तडीपार नारा दिला, त्यांनी घराणेशाही काढली. माझ्या घराणे ज्या मातीत जन्माला आलो त्या मातीत शिवाजी महाराज जन्माला आले. तुम्ही जिथे जन्माला तिथे औरंगजेब जन्माला आला आणि महाराष्ट्राच्या मातीत संपला. तुम्हाला पंतप्रधान करायला मी सामील होतो. तुम्ही पंतप्रधान झाल्यावर देश लुटायला चालला. तुम्हाला बाळासाहेबांचे नाव घेण्याचा अधिकार नाही. तुम्ही पहिला हिंदू हृदय सम्राट शब्द म्हणायला शिका, असा पलटवार उद्धव ठाकरे यांनी मोदींवर केला आहे. दरम्यान मुंबईत होर्डिंग कोसळून अनेकजण ठार झाले. त्यांचे रक्तही सुकले नाही. तिथे ढोल बडवत रोड रोड शो केला. जनता हुकुमशहाला गाडा म्हणत आहे. इंग्रजांच्या काळातही तरुण मुलांनी देशासाठी क्रांती केली. देश म्हणजे आहे तरी काय? भारत माता आहे कुठे? हिंदू मुस्लिम नाशिकच्या सभेत केले. शेतकऱ्यांनी कांद्याचे विचारले. मोदींची त्यावेळी नजर बघा, हुकुमशहाची होती. तुम्ही त्यावेळी फक्त भारत मातेच्या घोषणा दिल्या. पंतप्रधान दगड धोंडा असेल, देश नाही. तुम्ही असंवेदनशील झाले आहात. आमच्यासोबत मुस्लिम येत आहेत हे त्यांना खूप आहे. त्यामुळे मुस्लिमांवर आरोप करायचे. मोदी तुम्ही त्याग कधीच करायला हवा होता. मुस्लिमांना घुसखोर म्हणता, अशी टीका देखील ठाकरेंनी पंतप्रधान मोदी यांच्यावर केली आहे.